एकनाथ शिंदेंच्या दसरा मेळाव्यात वातावरण आधीच तापलेलं होतं. शिंदे गटाला स्वतःला खरी शिवसेना म्हणून सिद्ध करायचं होतं आणि विरोधकांवर टोलेबाजी करायची होती. पण त्याच स्टेजवर अचानक रामदास कदमांनी असा एक दावा केला की संपूर्ण महाराष्ट्राचं डोकं गरगर करायला लागलं. कदम म्हणाले, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूनंतर 2 दिवस त्यांचा मृतदेह तसाच ठेवण्यात आला होता. त्यांच्या मृत्यूनंतरच त्यांच्या बोटांचे ठसे घेण्यात आले. हे शब्द ऐकून सभेत सन्नाटा पसरला. हा आरोप कुठलाही राजकीय टोमणा नव्हता, तो थेट ठाकरे कुटुंबाच्या श्रद्धा आणि भावना यावर बाण होता. मित्रांनो, उद्धव ठाकरेंचे विश्वासू आमदार अनिल परब यांनी लगेच प्रत्युत्तर दिलं. ते म्हणाले, हा आरोप अत्यंत नीच आणि खोटा आहे. आम्ही याबद्दल आबरू नुकसानीचा दावा दाखल करू. पण मित्रांनो, सगळ्यांना प्रश्न पडला, रामदास कदमांनी असा गंभीर आरोप आत्ताच का केला? उद्धव ठाकरेंनी स्वतः कदमांना मंत्री बनवलं, आमदारकी दिली, सन्मान दिला, तेव्हा एक शब्दही न बोलणारे कदम आता अचानक का पेटली? कारण या सगळ्यात दडलंय राजकारणाचं बीज. मित्रांनो, हे आरोप अगदी निवडक वेळेला आलेत. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वादळ जवळ आले. दिवाळी झाली की झेडपी, नगरपालिका आणि शेवटी महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू होणार आहे. आचारसंहितेपूर्वीच माहोल तापवायचा, विरोधकांचं लक्ष विचलित करायचं आणि ठाकरे नावाभोवती संशय निर्माण करायचा, हीच राजकीय डावपेचांची कला आहे. पण मित्रांनो, याच काळात मराठवाडा आणि सोलापूर भागात निसर्गानं हाहाकार मांडला. पूर, अतिवृष्टी, पिकांचं नुकसान, शेतकऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. सरकारनं जुलै ऑगस्ट महिन्यात नुकसान मान्य करून 2215 कोटींचं पॅकेज जाहीर केलं, पण सप्टेंबरचा हिशोब अजून प्रलंबित आहे. दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणाले, बाकी कशाचं सोंग घेता येतं पण पैशांचं नाही. मित्रांनो, ही वाक्य म्हणजे गरीब शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ आहे. लोकांना सरकारकडून मदतीची अपेक्षा आहे, पण सरकार मात्र आरोप प्रत्यारोपाच्या राजकारणात रमलं. मित्रांनो, राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांपासून, पूरग्रस्तांच्या हक्कांपासून लोकांचं लक्ष हटवायचं आणि माध्यम एका वेगळ्या दिशेला वळवायची. म्हणूनच रामदास कदमांनी बाळासाहेबांच्या मृत्यूचा विषय उकरून काढलाय का, हा प्रश्न महाराष्ट्रातल्या लोकांना पडणं खऱ्या अर्थानं स्वाभाविक आहे. मित्रांनो, Uddhav Thackeray आणि Raj Thackeray ही दोन नावं म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातल्या दोन ज्वाला. हे दोघं जर एका मंचावर आले तर सत्ताधाऱ्यांना घाम फुटतो. 5 जुलैला मराठी भाषेच्या मुद्द्यावर हे दोघंही भाऊ एकत्र आले होते आणि गेल्या 3 महिन्यात त्यांनी 4 ते 5 वेळा भेट झाल्याची माहिती आहे. उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट म्हटलंय, आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी. या एका वाक्यानं विरोधकांची झोप उडाली. मुंबई म्हणजे ठाकरे कुटुंबाचा गड. 25 वर्षाहून अधिक काळ मुंबई महापालिका म्हणजे शिवसेना हे समीकरण अढळ आहे. पण आता समीकरणं बदलली. शिवसेनेत फूट पडली, भाजप वेगळी झाली आणि शिंदेंनी खरी शिवसेना सांगून स्वतंत्र मैदानात उतरण्याची तयारी केली. मात्र मित्रांनो, 2024च्या विधानसभा निवडणुकीत शिंदेंच्या गटाला मुंबईत फक्त 6 जागा मिळाल्या, तर उद्धव ठाकरेंच्या गटाला 10, भाजपला 15. म्हणजे शिंदे गटासाठी मुंबई जिंकणं वाटतं तेवढं सोपं नाही.
याच कारणामुळं Uddhav Thackeray आणि Raj Thackeray जर एकत्र आले तर महायुतीसाठी ते टेन्शनची घंटा ठरेल. अमित शहा सुद्धा मुंबईवर स्वतः लक्ष ठेवून आहेत, पण जमिनीवर ठाकरे ब्रँड अजूनही जिवंत आहे. आता मित्रांनो, हे सगळं समजल्यावर प्रश्न एकच उरतो, रामदास कदमांनी हा आरोप स्वतःहून केला की कोणाच्या इशाऱ्यावर? कदम हे एकेकाळी उद्धव ठाकरेंचे अत्यंत जवळचे मानले जायचे. मात्र shivsena फुटल्यानंतर ते एकनाथ शिंदेकडे गेले आणि आता त्यांनी ठाकरे कुटुंबावर असा दावा केला जो केवळ भावनिक नाही तर राजकीय स्फोटक आहे. राजकारणात असं बरंच वेळा होतं मित्रांनो, कधी कोणाला पुढं करून कोणाची इमेज डॅमेज करायची आणि नंतर म्हणायचं मी तर फक्त सत्य सांगितलं. मित्रांनो, हिंदुहृदय सम्राट Balasaheb Thackeray एक नेते नव्हते, ते विचारांचं प्रतीक होतं, एक युग होतं. त्यांच्या मृत्यूच्या आठवणीवर राजकारण करणं म्हणजे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या भावना दुखावणं आहे. राजकारणात आरोपांची परंपरा जुनी आहे, पण मृत व्यक्तीच्या सन्मानावर प्रश्न उभे करून हे महाराष्ट्राचं राजकारण किती खालपर्यंत गेलंय याचं प्रतीक रामदास कदमांनी महाराष्ट्राला दाखवलंय. आता दिवाळी संपली की रणशिंग फुंकलं जाणार आहे. झेडपी, नगरपालिका, महापालिका सगळ्या पातळ्यांवर निवडणुकीची धामधूम सुरू होईल. भाजपला सत्ता टिकवायची आहे, शिंदेंना आपलं अस्तित्व दाखवायचं आहे आणि ठाकरे बंधूंना आपला प्रभाव पुन्हा सिद्ध करायचा आहे. म्हणजे मित्रांनो, पुढचे काही महिने महाराष्ट्राच्या राजकारणासाठी अगदी सिनेमा लेवल थ्रिलर असणार आहे. आणि हे राजकारण बघताना एक गोष्ट लक्षात ठेवा, कोण कुणाचं नसतं, वेळ कोणाची असते. रामदास कदमांचा आरोप हे केवळ एक वक्तव्य नाही, तो एक संकेत आहे की महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा उकायला लागलंय. कदम हे प्यादं असू शकतात, पण खेळ मात्र मोठा आहे. या खेळात कोण जिंकणार कोण हरणार हे येणाऱ्या निवडणुकाच सांगतील. तोपर्यंत रामदास कदमांच्या या वक्तव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.